सरांना या. गुरु गुरु नको. हो, सगळं दिल्यानंतर एखादे आपलं उर्वरित आयुष्य अतिशय आनंदमयी, निरामयी आणि आरोग्यवर्धक आणि सर्व ताणतणावापासून मुक्त असं जावो अशी ईश्वरचरणी प्रार्थना. त्यानंतर आपल्या सर्वांचे लाडके वर्ग शिक्षक माननीय Shri R S Sutar sir यांचा सन्मान. हां, आर एस सुतार सर, ही मायानं मला कन्फ्यूज केला आता इथे सगळं असं. गीता आणि विठाबाई आपण दोघी करणार आहे. आणि अरुण ज्ञानदेव तुम्ही पण या. हो. सरांच्या सहचारिणी सौ रेखा रविकांत सुतार, सौ रेखा रविकांत सुतार. आमचे लाडके वर्ग शिक्षक माननीय Shri R S Sutar sir यांची सुद्धा या ठिकाणी सेवा जवळजवळ छत्तीस वर्ष सोळा दिवस झालेले आहे आणि येणारं वर्ष सुद्धा कदाचित या सर्व शिक्षकांना या शाळेच्या सेवेमध्ये हजर राहावं लागणार आहे.
तुमचे चेहरे दिसावे असे सर, तुम्ही पाठीमागे उभा राहा.
पाठीमागे सगळं इकडं. बी जी गाडगे सर, खरोखरच सर्व हायस्कूलच्या मानानं ज्या हायस्कूलचं इंग्लिश अतिशय उत्तम आहे, ग्रामर सुद्धा चांगलं आहे आणि जे ज्यांच्या अथक परिश्रमानं झालेलं आहे असे आमचे सर्वांचे लाडके बी जी गाडगे सर आणि त्यांच्या सहचारिणी सौभाग्यवती मनोरमा भिकाजी गाडगे. विजय विजयमाला विजय आणि त्यांच्या सौभाग्यवती या दोघांचा सत्कार करताना सरांचा सत्कार करताना ज्ञानदेव कुंभार, दीपक बोते आणि बापू संगपाळ.
करावा. हे व्यासपीठ या ठिकाणी सोळा दिवस बी जी घाटगे सरांनी तेहतीस वर्ष आणि देवटे सरांनी पण तेहतीस वर्ष, या सरांनी आपल्या आयुष्याची एवढी वर्ष काही पिढी घड घडवण्यामध्ये हे केली. कित्येक पिढ्या येतात जातात, पण शिक्षण कधीही संपलेलं नाही. आणि आज या ठिकाणी माननीय सरांनी एक पिढी घडवण्याचं खूप मोठं असं कार्य केलेलं आहे. त्या कार्याचं मोल कधी ठरत नाही आणि ठरणारही नाही. खूप खूप धन्यवाद सर. पण सर, आज अशी स्थिती झालेली आहे, शिक्षकांच्या हातून छडी गायब झालेली आहे आणि विद्यार्थी थोडे बेशिस्त झालेले आहेत. काय ह्याच्यासाठी आज मी दीपकला विचार विनंती करतो की त्या ठिकाणी छडी आलेली आहे ती सरांच्याकडे द्यावी, कारण का मी मी विनंती करतो देसाई सरांना, कांबळे सरांना, सर छडी काही खाली ठेवू नका. ही गोष्ट खरी आहे, कारण का शिक्षकांनी छडी बाजूला ठेवल्यामुळे विद्यार्थी बेशिस्त व्हायला लागले, मग छडी मात्र खाली ठेवू नका म्हणून ती छडी मुद्दाम आणलेली आहे. दीपक, भरत हे कांबळे सरांच्याकडे छडी छडी द्यायची. कांबळे सरांच्याकडे छडी द्यायची. सर लक्षात ठेवा, छडी विद्यार्थ्यांच्यासाठी पाहिजे, खाली ठेवायची नाही. धन्यवाद सर. त्याच्या पुढचं सूत्रसंचालन मी आधी सावंत याच्याकडे.
ए जयवंत, हे बघ, छडी देताना एस के पाटील सर पहिला ट्रायल त्याच्यावर देणाऱ्यावर घेत होते. पहिला त्याच्या देणाऱ्यावर ट्रायल होत होती.
ठीक आहे, त्यानंतर आपण जरासा कार्यक्रमाचा वेग वाढवूया. आपण सगळ्यांनी बसून घ्या. एका बाजूने मी नाव घेत तसं पुढे यायचं, सरांच्याकडून आजच्या दिवसाचं स्मृतिचिन्ह आपण स्वीकारायचं आणि जर आपल्याला बोलायचं असेल तर अगदी थोडक्यात आपला निबंध मांडायचा आहे. नाही नाही काय वेळ बरा झालेला असल्यामुळं हा चला, लेडीज फर्स्ट. या ठिकाणी मी विनंती करतो संगीता कांबळे, आपण आपलं मनोगत थोडक्यात मांडायचं आहे आणि या ठिकाणी सत्कार सरांच्या हस्ते घ्यायचा आहे.
लोकराजनेते छत्रपती शाहू महाराज तसंच प्राथमिक शिक्षण मोफत आणि सक्तीचे करणारे असे अशा या पावनभूमीत आपण जन्माला आलो, त्यांचा वारसा आपल्याला लाभलेला आहे. त्यानंतर सन्माननीय व्यासपीठ, माझे गुरुवर्य आणि माझे विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आजचा हा सोहळा खूपच छान आहे आणि ह्या सोहळ्यासाठी आपल्याला एकोणतीस वर्ष वाट बघावी लागली. आणि जेव्हा आता प्रत्येकजण आपापल्या कामात होतो, कुणाला वेळ मिळत नव्हता, कसा कार्यक्रम करायचा, कोण जमेल, ह्या सगळ्या गोष्टी आपल्या चाललेल्या आणि तो योगायोग आपण घडवून आणला. आणि असा की एखादा वळवाचा पाऊस कसा असतो, अचानक कुणाच्या ध्यानीमनी नसतो, तसा आमचा हा कार्यक्रम. तर खूप छान कार्यक्रम आपला होतोय. मी स-, सर्वांचे स्वागत करते. त्यानंतर मला जरा बोलावंच लागेल, थोडंसं बोलते मी, थोडं जास्त नाही, थोडं बोलते. तर आज मी जे काही उभी आहे ते माझे गुरुवर्य यांच्यामुळे मी आज उभी आहे. आणि आपण जे आहोत सगळेजण, तर ते त्यांच्या प्रत्येकाचं प्रेम, आपुलकी आणि त्यांनी दिलेल्या ज्ञानाची शिदोरी हे आपण पाठीशी घेऊन आपापल्या जिथे आहोत तिथे आपण त्यांचं मोल जाणत आहोत आणि आपण आपल्या पायावर उभे आहोत. तर सांगायच्या गोष्टी म्हणजे की आता सुचत नाही काय बोलावं, कसं बोलावं, ह्या गोष्टी आता जरा सुच टीचर आहेत, कारण आपल्याला थोडीशी तयारी करावी लागते, कारण थोडा वेळ पण होता तरी सुद्धा बोलते थोडंफार, काय चुकलं तर सर समजून बघा.
तर तेव्हाचे क्षण आता आपण म्हणजे बदल झाले प्रत्येकांच्या मध्ये. तेव्हाच आपले सोळा वर्ष किशोरवयीन वयात होतो आपण सगळेजण तेव्हाचा काय. आता पण आपण बघा सगळेजण असं की वाटायला लागले आपलं. आता कोणी फोन केला का कोणाला घरी? नाही केला. प्रत्येकजण आपण त्याच वयात आलोय, वय आपलं तेच आहे. आता समजलं सगळ्यांनी की आपण सोळा वर्षाचेच आहोत आता. आपलं नाही की छत्तीस चाळीस वर्षाचे पंचेचाळीस वर्षाचे नाही आपण, आपण सगळे सोळा वर्षाचेच आहोत. हे प्रत्येकजण हे जाणूनच बसलेलं आहे इथे. आणि प्रत्येकाच्या मनात किंवा आपण सगळं सोडून इथे या सत्कार म्हणजे आपला दोन्ही सत्कार आणि आपलं जे एकत्रित करण्यास भेटण्यासाठी आपण आलेलो आहोत. तर सन्माननीय आपले sir S K S S Patil sir, तर सरांच्या बाबतीत बोलायचं म्हणजे मला आजही मी जेव्हा वर्गात एखादा विषय इतिहास विषय शिकवत असते तर माझ्या लक्षात येतं की आमच्या सरांनी कधी पुस्तक हातात घेतलंच नाही. प्रत्येक सण सणावळी अशा तोंडपाठ असायच्या आणि सर एवढे समजावून सांगा की वर्ग इतका शांत असायचा वर्ग, आणि जो कोण समोर बसलेला असेल त्याला सगळे प्रश्न विचारायचे. <laughs> मला तर नीट लक्ष देऊन ऐकायला लागायचं, नाहीतर बसला पाठीत रप्पाटा. <laughs> सरांचं. त्यानंतर सरांचं प्रेम हे आपल्या म्हणजे हळवंच होतं, आईसारखं प्रेम होतं सरांचं, एस के पा एस एस पाटील सरांचं आपल्या. त्यानंतर आपले सुतार सर हे आपले क्लास टीचर होते. सरांची अशी भीती वाटत नव्हती कुणाला तेवढी. <laughs> सरांचं पण प्रेम आईसारखंच प्रेम होतं सरांचं, आपल्या सुतार सरांचं. आणि सर जेव्हा भूगोल आणि हिंदी विषय म्हणजे छान असं शिकवत होते आणि आपण घेतलं ते आपल्यापर्यंत आणि आपण ते घेऊनच आता पुढे जातो. त्यानंतर आपले दिवटे सर आणि घाटगे सर, त्यांचं प्रेम थोडंसं वडिलांसारखं होतं. वडिलांचा थोडंसं कसं धाक असतो तसं त्यांच्या डोळ्यात तो दिसायचा आपल्याला सगळ्यांना, दिवटे सरांच्या आणि घाटगे सरांच्या डोळ्यामध्ये. आणि त्या धाकाने आपण गणित विषय म्हटलं की जरा थोडंसं गणित म्हटलं की थोडं आपल्याला भीती वाटतेच प्रत्येकाला. तरी प्रत्येकाने सर इतका प्रत्येक विषय म्हणजे प्रत्येक एखादं गणित जरी नाही आलं तर प्रत्येकाला उभारून प्रत्येकापर्यंत जाऊन एखादं ती पायरी दोन तीन वेळा शिकवायचे सर. त्यानंतर सरांचं इंग्रजी, इंग्रजीची मला खूप भीती वाटायची. <laughs> स्पेलिंग पाठांतर तो वाचणं वगैरे इतकी भीती वाटायची. सरांनी मला एके दिवशी मारतोय माझ्या कदम घेऊन मारलेलं मला आजही आठवतं ते. <laughs> अशा गोष्टी आहेत. त्यानंतर आपले मित्र मैत्रिणी आम आम्ही वडकशिवाल्यातून येत होतो. पावसाळ्याचे दिवस, पावसाळ्याच्या दिवसामध्ये येणं म्हणजे तो आंबेहोळीला येणारा पूर, त्या पुरातून मजा वाटायची. आता ते दिवस आठवले ना की वाटतं बाबा आपण ह्या ह्याच्यातून आणि एकमेकाच्या हाताला धरून सरांना पण एवढी काळजी असायची की ही वडकशिवाल्याची मुले पावसात येतात, मुली येतात, तर त्या त्यांच्या घरापर्यंत सुरक्षित पोहोचल्या पाहिजेत. आमचे सर आम्हाला साखळी करून असं आमच्या घरापर्यंत सुरक्षित पोहोचायचं सर. म्हणजे ते दिवस असे आजही आठवतात आपण. त्यानंतर आपल्या शाळेमध्ये जे कार्यक्रम व्हायचे, तर मी जेव्हा शिकवायला गेले तर मला जो जो विषय आपण शिकवतो तेव्हा मग आठवण येते, म्हणजे असं डोळ्यासमोर दिसत असतं मी जे काही घडले ते माझ्या शिक्षकांच्यामुळे. म्हणजे काही तुमचे गुण पण असे उतरलेले आहेत.
सरांशी वगैरे गुण, त्यानंतर खेळ, या गोष्टी, मस्ती, मजा, म्हणजे सगळं चालायचं. सगळे प्रसंग जे आहो मैदानामध्ये खेळणं, मस्ती करणं. त्यानंतर आपले एस के पाटील सर, त्यांचं म्हणजे एखादा कुटुंबातला एखादा व्यक्ती असतो, एकत्र कुटुंबातला एखादाच व्यक्ती असतो आणि त्याचा खूप दरारा असतो. कधी तर दाखवायचा, नेहमी नाही, एकदाच दाखवायचं, महिन्यातून एकदा <laughs> दरारा. आणि त्या दराऱ्यात भीती पण असायची. वर्ग इतका शांत असायचा. सरांचा तो कर्कटक असायचा ना, मंगेच्या पाठीत पहिला रपाटा बसायचा तो कर्क मंगेश कुठे गेला. <laughs> असं हे सगळ्या आठवणी आहेत आणि प्रत्येकाला असं म्हणजे त्या येतात, परंतु तो प्रसंग येत नव्हता बोलण्याचा, हे करण्याचा. आपलं आपलं नोकरी, आपलं ठिकाण, ह्या सगळ्या गोष्टी प्रत्येकाला आठवतात. तो ते कशी संध्याकाळची वेळ झाली की कशा आठवणी आपल्या डोळ्यात येत असतात, तशा त्या आठवणी आपल्याला आठवत असतात. परंतु प्रसंग येत नव्हता, परंतु तो आला, सगळ्यांनी मिळून तो प्रसंग आलेला आहे. आणि आपण इथून पुढे असंच एकमेकामध्ये गुंतून राहूया. प्रत्येकाने प्रत्येकाला जपा, प्रत्येकाची मनं, प्रत्येकाची काळजी घ्या आणि असेच राहूया. डिलीट कुणाला करायचं नाहीये आणि कोणी म्हणजे ऑफलाईन पण जायचं नाही.
तू पहिला फोन उचल. मी सरांच्याकडे सांगते, संगीता फोन कुणाचा उचलत नाही.
सरांना माहितीये, सरांना गुरुपौर्णिमे दिवशी फोन येणार. सर बोलायचे तुला एकच दिवस आठवतो का?
खरं काय? सॉरी, मला तो नंबर तुमचा आलेला नाही, म्हणजे मला नावच नाही. पण हिचं कसं आहे, मी आता ती म्हणते ना सर्वांनी फोन करा, ही अजिबात फोन उचलत नाही. कंप्लेंट केली सरांच्याकडे. आज माझा मुलगा आहे.
तुला काय तुला काय भांडायचं तर फोनवर
नंतर बघू आपण, कंटिन्यू करा.
आणि आमचं नाव काय होतं माहितीये तुम्हाला तिघींचं?
संगीता गीता माया.
नाही, आम्हाला संगीता गीता माया सरांनी कधी म्हटलंच नाही. सर काय म्हणत होतो तुम्ही आम्हाला तिघींना सांगा?
आता तीस वर्ष झाली.
नाही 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 नाही, शिक्षक कधी विसरू शकत नाही, लक्षात ठेवा.
थोडं
त्रिमूर्ती.
लेट रेस द्यावा लागेल सर.
हा, त्रिमूर्ती आमचा शाळेत तिथे त्रिमूर्ती होतो आम्ही तिघी जण. तर माझी शाळा ही आम्हाला सगळ्यांना म्हणजे चांगल्या गोष्टीने आम्हाला पुढं दिलेलं आहे. आणि ह्या शाळेतून आमच्या शिक्षकांनी जे दिले ते आमच्यात उतरवून आम्ही त्यांचं जिथे आहोत तिथं आमच्या शाळेचं, आमच्या सरांचं आम्ही नाव म्हणजे उज्ज्वल करत आहोत. त्यानंतर मला एक सांगायचा प्रसंग म्हणजे मी ज्या शाळेत आहे ते एन एम एम एस ना सर, गणित विषयाचं, तर सरांनी आमच्या टेबलवर ठेवलेलं. मग सरांकडे आठवीचा वर्ग, माझ्याकडे सातवीचा वर्ग. मग सर म्हटलं सर द्या ना मला पण बघायचं आहे. तर सरांचं मला नाव दिसलं. मी लगेच सर हे सर मला आम्हाला गणित शिकवत होते. म्हणजे किती कौतुक वाटलं मला सरांचा लेख आहे गणिताचा त्या पुस्तकामध्ये आठवीच्या. तर सर बोलले तुम्ही कोल्हापूरच्या सरांना? हा म्हटलं माझे क्लास टीचर होते, ते आम्हाला शिकवायचे, खूप छान त्यांचा गणितामध्ये चांगला हातखंडा होता. म्हणजे ह्या गोष्टी आहेत की आपले शिक्षक आपण कधी विसरू शकत नाही.
आपले जे शिक्षक आहेत ते त्यांनी दिलेल्या त्या गोष्टी आहेत ते आपण कधी विसरू शकत नाही. आणि मला एक असं सगळ्यांना आव्हान करायचं आहे की इथे की आपण हा कार्यक्रम इथे आता नको संप, म्हणजे असं संपायला नको, तो पुन्हा कधीतरी करू, एकत्र येऊ या निमित्ताने. बघा आता हे एकोणतीस वर्षामध्ये भेटता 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 आपल्यातून काही निघून गेलेले आहेत, त्यांच्यामध्ये ते नाही आहेत, तर आपल्याला वाटतं आहेत कुठेतरी आहेत ते, म्हणजे असं आपला भास होतो की. तर आता इथून पुढे पण आपण ठरवा की आपण कधीतरी आपले शिक्षक जोपर्यंत आपण आहोत, आपलं अस्तित्व आहे तोपर्यंत आपण एखादा दिवस असा आज कसा आला ना, असा का असं छोटा कार्यक्रम म्हणजे खूप असा खर्च ह्या गोष्टी नको, तरी सुद्धा आज थोडंसं सहभोजन आपण सगळ्यांसोबत म्हणजे हे एकत्र येणं हा एक खूप हे असतो आणि तो जिव्हाळा असतो. प्रत्येकाला वाटत असतं की आपण यावं एकत्र, तर प्रत्येकाने म्हणजे असं ठरवा की आपण वर्षातून हा कार्यक्रम, अशी माझी मनापासून इच्छा आहे. त्यामुळं आपण हा कार्यक्रम पुन्हा एकदा असा आपलं जो पण अस्तित्व आहे तो पण आपण करावं असं मी पुन्हा सगळ्यांना, दीपक, मंगेश, जास्त मंगेशचा दुवा सगळीकडे, मंगेश लगेच चक्र फिरली एका दिवसात. <laughs> बाकी पुन्हा एकदा सगळ्यांना मी
नाही, मी म्हटलं त्याला, अरे म्हटलं एवढा पाऊस हे ते सगळं, सर आता तुम्ही काही बोलू नका, तयारी झालेली आहे, त्यानंतरच मी तुम्हाला फोन केला.
नाही सर, आम्ही ना आमचं असं मनापासून होतं, म्हणजे प्रत्येकाचं मनापासून होतं, त्यामुळे निसर्गाने पण साथ दिली आम्हाला.
हो हो
नाहीतर असं चाललं की कोल्हापूरला पण चाललेलं आहे, बोटीने जायचं, हे करायचं, असं मनातून म्हणतात सगळे आलेले आहेत, म्हणजे नेहमीच्या एकापर्यंत आणि एकदम मनापासून तशा ह्या गोष्टी होत्या. मग निसर्गाने पण आपल्याला साथ दिली आणि तुमचं प्रेम आमच्यावर सदैवच राहावं सर, अशी मी तुम्हाला विनंती करते. त्यानंतर
धन्यवाद संगीता मॅडम. हो,
सगळ्याच्या भाषणाच्या वेळी
भावना व्यक्त करायची आहे.
नमस्कार, मी सौ माया राम तुरटे. मी प्रथम माझ्या देवासमान गुरूंना नमस्कार करते आणि माझ्या सर्व मित्रमैत्रिणींना पण माझा नमस्कार. आज हे आनंदाचे दोन क्षण तुम्ही सर्वांनी दिला त्याबद्दल मी खूप खूप तुमचे आभारी आहे. ज्यांनी कुणी हे क्षण देण्यासाठी प्रयत्न केला त्यांचे पण मी खूप आभारी आहे. बालपणीच्या शाळेतील गमती जमती, खेळ, अभ्यास या सर्व गोष्टी आठवल्यानंतर मन इतकं भरून आलं की खरंच मी ज्यांनी कुणी हे प्रयत्न केले त्यांच्यासाठी खूप खूप मी आभार मानते त्यांचा आठवणी दिल्याबद्दल. धन्यवाद.
धन्यवाद माया. या आजच्या कार्यक्रमासाठी विशेष करून संगीता, मंगेश, बाळासाहेब, दीपक आणि बाकी सगळ्यांनी खूप मेहनत घेतलेली आहे जयवंतसह.
नमस्कार, मी नीता संजय बेलवाडे.
माईक पुढे, माईक पुढे.
आता काय बोलायचं काहीच कळत नाही. सरांच्याकडे बघून पहिले दिवस आठवतात. तरी पण मी प्रयत्न करणार, चुकलं तर माफ करा. आज एवढा आनंद झालाय, वेळात वेळ काढून आम्ही मुंबईवरून आलो आणि सरांना बघितल्यानंतर एवढं छान वाटलं. मोबाईलवर तर व्हॉट्सअपवर मी सगळ्यांचे फोटो बघते, मेसेज वाचते, पण आज समोरासमोर बघितल्यानंतर मी फोन केला नाही, कारण म्हटलं आता सरळ जाऊन सरांनाच भेटायचं. आणि एवढं छान वाटलं, मस्त. आणि तुमच्या आशीर्वादानं छान चाललेलं आहे. आणि इथे जमलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींना बरेच तीस एकोणतीस वर्षानंतर बघते, खूप आनंद झाला. बाकीच्या मुली आल्या नाहीत त्याच्यामुळे जरा नाराज वाटलं. आणि सर्व मॅडम पण आलेले आहेत, त्यांचे पण खूप खूप आभार. चला एवढंच.
धन्यवाद. धन्यवाद धन्यवाद गीता. आजच्या दिवसाचं स्मृतिचिन्ह घ्या तुम्ही.
नमस्कार, मी सौ सुनीता प्रकाश इंदुलकर. मी खरंच मला खूप मी घरात मनात खूप ठरवून आलेले होते काहीतरी इथं येऊन बोलायचं, पण नाही काही सुचत नाही, पण सु तरी पण प्रयत्न करायला काय हरकत नाही. पण मला वाटतंय खरंच आम्ही त्या पुन्हा शाळेत आलोय. मला शाळा म्हटली, शाळा कॉलेज हे वेगळंच असतं वातावरण, पण बालपणीच्या पहिली ते दहावीपर्यंत शाळा म्हटलं की शाळेचा हा अर्थ वेगळाच असतो. आणि खरं तर ह्या सरां म्हणजे शिक्षक आपले, हे गुरु, ही शाळा यांच्याबद्दल वाटणारं आपल्या मनात प्रेम, आदर, आणि ह्या हा आदरच इथपर्यंत आपल्याला घेऊन आलेला आहे. आणि <laughs> नाही, धन्यवाद. मी.
कुणाचेही निबंध शेवटपर्यंत पाठ केलेले नाहीये. असं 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 तुमच्या भावनेचा अतिशय सन्मान आहे, कारण का बोलणं खूप महत्वाचं आहे, आपल्या भावना पोहोचवणं महत्वाचं आहे.
हॅलो, येतो का आवाज? ओके. प्रथमतः छत्रपती शिवरायांना वंदन करतो. त्याच्यानंतर आपले गुरुवर्य सर्वांना मी एक वेळ नमस्कार करतो, वंदन करतो. आणि हा जो कार्यक्रम आपण घेतलेला आहे त्यांनी सर्वांनी उत्स्फूर्त प्रक्रिया म्हणा किंवा मदत म्हणा किंवा येण्याचं एवढं धाडस केलं, त्याच्याबद्दल सगळ्यांचं अभिमान आणि सगळ्यांचं अभिनंदन. त्याच्यानंतर हे आपल्या फोर्टी फाय प्लस क्लबमध्ये गेलेल्या आमच्या सुंदर मित्रांचे सुद्धा स्वागत. आणि त्याच्यानंतर ह्या तिशीमध्येच अडकलेल्या आमच्या सुंदर अतिसुंदर तरुणींचं सुद्धा स्वागत. त्याच्यानंतर आमच्या मॅडम लोकांचं पण खूप सहर्ष स्वागत. एवढाच मला दोन मिनिटं वेळ दिल्याबद्दल धन्यवाद. Thank you. असंच करत राहू आणि ट्राय करू की परत एक वेळा असाच रिपीट करू. धन्यवाद.
यानंतर श्री मंगेश शेवाळे यांनी आपल्या सर्वांच्यासाठीच गिफ्ट आणलेलं आहे, ते या ठिकाणी वाटप करणार आहेत. मला वाटतं ज्यावेळी मुख्यमंत्री झाला होता त्यावेळी गिफ्ट द्यायचं राहून गेलं होतं, ते आता देतोय.
फोटो घ्यायचा सगळ्यांचा, सगळ्यांच्या हातात आणि मग
मंगेश शेवाळेंच्याकडून सर्व शिक्षकांना भेटवस्तू. बरं झालं की लाडकी बहीण योजना निघाली, लाडका विद्यार्थी योजना निघाली नाही म्हणून ते बरं झालं.
Yes yes.
शिक्षकांच्या बद्दल मी दोन शब्द बोलतो. कार्यक्रम चालू आहे तसंच बोलतो.
हा चालू आहे.
मला सांगावं असं वाटतं की एके दिवशी प्रार्थना झाल्यानंतर आमच्या सगळ्यांना वडीशवालीच्या मुलांना उभा केलं. का केलं हे समजलं नाही. एस के पाटील सरांनी आणि पाटील सरांनी सांगितलं थांबा. सगळ्यांना पहिलं मार दिल्यानंतर सांगितलं की पाटलाच्या
पंचवीस चव्वेचाळीस.
शेतातले पेरू कोणी चोरले. पेरू तर चोरले नव्हते पण मार खाला. आता मार फुकट कसा खायचा म्हणून काय केलं, संध्याकाळी सगळे आम्ही थांबलो. मग काय दुसऱ्या दिवशीचा प्लॅनिंग, पेरू खाला नाही ना, मार खाला ना, मग पेरू सगळे काढून टाकायचे. आज खरं आहे ते बोलतोय सर, पण अगोदर मार खाला आणि नंतर पेरू तोडले.
शिक्षा बघून नंतर मग
हो, ही गोष्ट खरी आहे नाही. आणि सर्व शिक्षकांचं मार्गदर्शन खूप खूप लागलं. त्यांच्या शिक्षणाच्या जोरावरती आम्ही या ठिकाणी उभे आहोत. शिक्षक आणि मैत्री खूप मोठं एक नातं असतं. मैत्री म्हणजे एक आयुष्य घडतं. मैत्री म्हणजे खूप आयुष्य घडतं आणि शिक्षक त्या विद्यार्थ्याचं आयुष्य घडवतो, असं एक नातं आहे. धन्यवाद सर. पुन्हा बोलायला भेटणार नाही म्हणून एवढंच चान्स मारून घेतो. धन्यवाद.
मला वाटतंय आजच्या कार्यक्रमाची टॅगलाईन हो अनौपचारिक कार्यक्रमामध्ये बघूया संध्याकाळी किती पाठ करताय तुझं. पुढे आपण जाऊया. आणि अजून कुणाला व्यक्त व्हायचं? सुनील घराडे. हो हो हो, तुला गाळा साफ करून घ्यायचा आणि वेळ साधून पण घ्यायची आहे, हरकत नाही. मी तत् तत्पूर्वी तत्पूर्वी मी सुनीलला वेळ देतो. सुनील दोनच मिनिटात,
अरे काय दोनच मिनिटं.
ते संगीतांना दोनच मिनिटं दिली होती, पण तिच्यातली शिक्षिका जागी झाली आणि पूर्ण पस्तीस मिनिटाचं लेक्चर.
मी जाऊन गुलाबजाम खाऊन आलो, माझी शुगर उतरली. दोनच मिनिटं घ्या.
असं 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 ये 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 ये.
मंगेश
नमस्कार गुरुवर्य. तर इथं जमण्यासाठी ज्यांनी प्रयत्न केले, मंगेश, आपला दीपक, बाळासाहेब आणि आमची वडकशिवाले पूर्ण टीम, यांचं सुरुवातीला मी आभार मानतो. तर एक किस्सा मला सांगावासा आहे. मी तर येण्यासाठी त्यासाठीच उभा राहिलोय, बाकी माझं काय भाषण विषय काय नाही.
समजून घ्या. एक किस्सा असा होता की मला वाटतं गणिताचा पेपर होता, एस के पाटील सरांचे तपासणी झाली त्या पेपरची आणि वीस काय तीस मार्काचा पेपर होता आणि त्याच्यामध्ये एकोणीस मार्क मला पडले होते आणि सुहास देसाईला वीस का बावीस पडले होते आणि माझा दुसरा नंबर येणार होता. मग मी काय केलं होतं, मायनस उत्तर लिहिताना मायनस पुढं काहीतरी लिहिलं आणि ते प्लस पाहिजे होतं आणि मी लगेच काय केलं, त्याला प्लस केला. सरांनी बोलले ओके. मी सरांना बोलवलं, सर इकडे या, हे चुकलं का? बरोबर आहे. मला म्हणाले, सरांची पण तू पिटली नाही, प्लस कधी लिहित नाहीस, प्लस कधी लिहित नाहीत ना, डायरेक्ट तो आकडा लिहिला जातो.
बरं, समोर समोर आकडा लिहिला जातो.
दोन मिनिटांनी सर परत आले तिकडनं, कराड्या उठ म्हणाले. डोसकं खाली धरलं नाही, बाक बाक, हो काय झालं काय झालं काय झालं तुला नंतर सांगतो म्हणा. अशा अशा बऱ्याच घटना आपल्या घडून गेलेल्या आहेत. अजून एक मुलांचा किस्सा मी सांगणार आहे. स्टडीची स्टडीसाठी आम्ही सगळे एकत्र जमायचो आणि संगीता कड्याच्या बाजूला एक घर आहे, घराच्या वरती बीबीच्या माळा असायच्या आणि त्या बीबीच्या माळा काढायसाठी ही खांद्यावर, मी बारक्या, मला खांद्यावर घेऊन घरावरच्या बीबीच्या माळा काढायचा आणि ती बाई रोज शिव्या द्यायची, कोण भाडे गिरणी आमचं टाकलेली बीबीची माळ वाळत आली की बरोबर उचलायची. आज हसू हसू उपडी पडायची वेळ येते, कारण अजूनही बरेच असे किस्से आहेत आपल्याकडे. कारण शाळा हा विनोदाचा भाग होता, अजून पुढचा सिरियसनेसचा भाग सांगणार. हे जसा विनोदाचा भाग आहे, दोन टक्के सर मला कमी पडले बारावीमध्ये, दोन टक्के कमी पडले. मी अतरंगी वात्रट हे सगळ्यांना माहितीच आहे. दोन टक्के कमी पडले, एक अडुसष्ट टक्के बारावीला पडले मला आणि सत्तर टक्केला क्लोज झालं डी एड. मग सगळ्यांच्या आमच्या खानदानात सगळे शिक्षकच आहेत. आता शिक्षक असल्यामुळं काय केलं, बाबा म्हणाले माझी काय ऐपत नाही, तालुका संघात साधा पगार होता मॅनेजरला. मग बाबा म्हणाले माझी काय ऐपत नाही, ऍडमिशन झालं तर तुला ह्या पूर्ण सरकारी कोट्यातनं व्हायला पाहिजेत. प्रयत्न केला, मिळाले नाही. शेवटी वडील मला म्हटले चाळीस हजार आपल्याला भरावं लागणार, कुठेही महागावला, तेवढे माझ्या पुरा सर्व्हिस होत नाही, त्यामुळं तुला काही शिक्षण पुढचं घेता येणार नाही. तसंच दिवस काढले, बारावी नंतर पुढंच दिवस गेले. त्यानंतर आज उद्योजक झालो, छोटा मोठा का असेना, सर्वांच्या सरांच्या कृपेने, परमेश्वराच्या कृपेने, माझ्या गुरुच्या कृपेने एक छोटा मोठा का असेना उद्योजक झालो. आजही तेवढी कमाई मास्तरांच्या पेक्षाही अर्निंग व्हायला लागली. याचा अर्थ काय, मी शिक्षक झालो याची खंत मी मनात ठेवली नाही, पण माझ्या मुलांना पण तेच सांगतोय. माझ्या मुलांना सांगतोय की बाबा खरोखर सिरियसनेस थोडा ठेवा, विनोदी भाग वेगळा असतो.
कारण सरांनी सर का मारतात किंवा का शिकव शिकवण्यासाठी प्रयत्न करतात हे तुम्ही ज्यावेळा तुमच्या डोक्यात ठेवलं असतं तर ही वेळ आली नसती. मला मधला दहा वर्षाचा काळ वाईट गेला. काय वाईट गेला की जेवायचे पण वांदे होते, बाबांचे आमदारी काय नव्हती, म्हशी घेऊन जायचं, परिस्थिती हालाकीची होती. पण शिक्षणाचं महत्त्व कधी कळालं ते दोन टक्क्यासाठी कळालं. फुकट होणार होतं ते होणार नाही. चाळीस हजार मी भरू शकलो नाही. आज माझ्या मुलांना चार लाख भरायची परिस्थिती आहे, पण मुलं शिकतात कुठे? मुलं शिकतात कुठे? मुलं शिकत नाहीत ना, की जबरदस्ती करावं लागते. आज ट्युशन कर, क्लासेस कर, अरे अभ्यास कर. परिस्थिती आपण निर्माण केली. पण ह्याच्या पाठीमागे सुद्धा सरांचं, हा सर्व टीमचं आम्हाला माहिती आहे. मग सुधार सरांनी सुद्धा मार खाला मी बराच, <laughs> कारण ह्याच्या पाठीमागे कारण होतं स-, सर्वांचं की हा विद्यार्थी घडला पाहिजे, हा विद्यार्थी घडला पाहिजे की नुसतंच पुढं जाऊन की तसं बघायला गेलं कोण उद्योजक होऊन दे किंवा चांगल्या लेवलचा इंजिनियर होऊन देत, हे कधी होणार ज्यावेळा आपण सरांचं ऐकू तेव्हा. जास्त वेळ काय घेणार नाही. नमस्कार.
धन्यवाद सुनील, अतिशय रांगड्या भाषेमध्ये आपले अनुभव कथन केल्याबद्दल. यानंतर जर कुणाला उत्स्फूर्तपणे आपले दोन शब्द मांडायचे असतील तर कृपया.